नाही नाच नाच.
इथे चाललंय चप्पल चोरायची प्लॅनिंग. हे बघा राहुल आणि लाला प्लॅनिंग काम करतात ना दोघा जण. अरे उचललं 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 उचललं, अरे जोरला जोरला जोरला, नेलं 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 नेलं.
बाय झालेलं आहे दिवाने, आवटाच्या खाली
बाय दिवाणी झालेली आहे. आवटाच्या खाली लपव.
स्मरणं कारितव्यं सावधान.
जोरात हा, जोरात दाऊद.
हो वहिनी, भाऊ बोला.
कितना?
कितना में दोगे?
पाँच हजार.
फक्त
लेने का भाव बोल.
इसका तीन हजार, इसका तीन हजार, तीन हजार झाले. नाही नाही,
प्राइस कमी झाली ना.
अजून शंभर रुपये वाढवता.
हा?
दीड हजार.
नाही नाही नाही,
याला लांब घे.
भाऊजी हाय करा, हाय करा. वहिनीलू हाय करा.
आई.
आता आपण इथे लग्नाला आलो आहोत आणि नवरदेव तिकडे बसला आहे. काय आता
नंतर नाचायला
म्हणायचे असतील त्यांनी माईक जवळ यायचं आहे, लांब उभं.
बोलतो. भारजा नदीच्या काठीत सलांची होडी, भारजा नदीच्या काठीत सलांची होडी, रणाली आणि हितेंद्राची लाखात एक जोडी.
बाबू, अरे बाबू झोपतोयस तू यार, खराब करतोयस पूर्ण.
तर या ठिकाणी आपला काय
रुखवत,
रुखवतीचा आपण सर्व प्रॉपर एकदम पद्धतीने मांडून ठेवलं सर्व. आणि
इथे
तर आपली बेबी पण आपल्या इथे आलेली आहे सावऱ्यातून खास काकीशला बघायला. तयारी झाली की नाही ते बघा. आज एकदम चिकनी दिसते, एकदम भारी. बघ इकडे. ए ए बघ वरतून बघत. हाय कर, हाय कर कॅमेरा आपले, हाय कर, हाय हाय हाय. बस मोठ्या झाल्यावर बघा, मोठी अक्कल आली ना जरा. ही बघ किती मस्त दिसायची बारकी आल्यावर.
डायरेक्ट करतो काय काय आता दाखवतोस.
रिव्हेल केला अगोदर आपण.
रहू काय टाकतोयस अजून?
झाला ना वहिनी, झाला काय? हा चला वाजवा. हे का चल राहू, नंतर नाचायला लागेल तुला, नंतर नाचायला लागेल तुला. तिथं नाचवतो तुला. नाचत नाही, नाच नाच. अरे मित्रा पुढ्यात ठेवतात, पुढ्यात.
सगळ्यांना पुरली पाहिजे हा?
हा नाही ओगलायचं नाही, ठेवायचा खाली आणि उघडायचा.
ठेवा पुढे.
पाणी दिस पहिला.
बावरव नको, बावरव नको, लांबीचा नाही असं.
आणि हे रहू अरे हात लाव.
कुठे घ्या देताना देताना पहिले
ते नवरीला लवकर सांग रेडी व्हायला.
उचल उचल ते उचल. अरे ताट उचल.
झाली
आता तो
झाले रेडी?
झाली.
उघडेल.
हा
इथं उघड,
थांब थांब, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे थांब.
काय पाहिजे मस्त की.
गाय नको करू इथे आ. ओके.
ओपन कर, पूर्ण काढ रे.
हा
तू बारा पकडायचा ना
आता फरसा नावावरला मिठाई आहे.
चल चल चल.
मिठाई त्या
दोन दिवस
फरसान बरोबर मिठाई इकडे दे.
चांदीचं झाड आहे रे.
दोन दिवस अगोदर भूक लागले की काय?
कागद तर काढ.
हे रहू, हे रहू, भूक लागले की काय?
पुन्हा रवींद्रला की इथे आता
भाऊजी ना.
भावाजी ना.
इकडे बघ, इकडे बघा.
हा घे, तो खाली वाट.
थांबा एक मिनिट.
काय
आता हात कर ना मित्रा.
आता आपण इथे लग्नाला आलो आहोत आणि नवरदेव तिकडे बसला आहे. काय आता काय ना उद्या भेटा.
अजून काय आता? नुसतं फोटो काढायला वाट घेऊ नका,
सगळ्यांना वाट. तर दादा सर्वत आता अक्षता वाटतोय आणि ॲक्च्युली त्याच्याकडे जबाबदारी दिली आहे, नाही नाही बोलत होता, पण सध्या तरी त्याच्याकडे जबाबदारी दिली आहे.
त्यांना घेऊन द्यायला सांगा.
आणि तर आपल्या इथे आता सध्या नवरदेवाचं आगमन झालेलं आहे फायनली.
हा हे जोरात हा जोरात दाऊद वर्ड वर्ड काय हर हर महादेव. अरे थांबे.
अष्टका म्हणायचे असतील त्यांनी माईक जवळ यायचं आहे, लांब उभं राहून मंगलाष्टका म्हणू नयेत. तसंच लग्न लागल्यानंतर वधू आणि वर जेव्हा एकमेकांना हार घालतील तेव्हा कोणीही त्यांना उचलून घेण्याचा प्रयत्न करू नये. दोघांनीही एकमेकांना पाटावर उभा असतानाच हार घालायचे आहेत, सहकार्य करावं. मुलीचे मामा मुलीला घेऊन या. मुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं धादिभिर्मुक्तयेत् ध्यात पंचशरे न विश्वजितयेत् कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभमङ्गल सावधान. हरिधनु शंख अमृतं देवलग्नं सुदिनंत देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपते ते ग्रीवगौ स्मरामि. सावधान अतिप सावधान.
तर फायनली लग्न लागलेलं आहे आपल्या इथे आणि रणोज. रणो इकडे बघ रणो, बस. हा ठीक आहे. कॅमेरा पण आणि हे आपले खास कॅमेरामॅन आपल्या मुंबईवरून आलेत आपले ह्याच्यासाठी, आपले भाऊजी आहेत.
चालू केलेस की नाही?
कोण? हा, आम्हाला काय तिकडे बघतो. बोला काहीतरी दोन शब्द मुलाचे.
दोन शब्द दोन शब्द.
लाजली बाई.
तुझ्या लग्नात हे केलं आणि काय आम्ही नवरा दोघात केलो.
काय बोलतो वैभव? इथे चाललंय चप्पल चोरायची प्लॅनिंग. हे बघा, राहुल आणि लाला प्लॅनिंग करतोय चप्पल भाऊजींच्या कशा प्रकारे चोरायच्या त्या.
चपलाला बरे.
हा, तर काम करतात ना दोघा जण. आपण अरे उचललं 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 उचललं, अरे जोरला जोरला जोरला, नेलं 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 नेलं,
भेटला की नाही भेटलं.
लपव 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 लपवला. आता ठेव.
राहुल ठेव.
हा तर फायनली आपल्याला भेटलेले आहे चप्पल.
नाही वाढून नाही आपण
नाही वळून नाही नेल्या, अशा गपचीप नेल्या. झालं आपल्याला आता जवळजवळ पाच हजाराचा.
ए वर ठेव.
हे ठेवा माई, हा ठेवा, लपवून ठेव कुठेतरी. तर फायनली आपलं काम झालेलं आहे, चप्पल मिळालेल्या आहेत आपल्याला.
बाय झालेले आहे दिवाने.
बाय दिवाणी झालेली आहे इकडं.
आवटाच्या खाली
आवटाच्या खाली लपव. नेलं कमा कमा
नाही नाही
जाऊ दे अरे, आता घेतलं, जाऊ दे आता,
घेतलं
नाही घेतलं.
आता घेतलं, आता घेतलं.
घेतलं. असाच असाच असा असाच आहे असाच आहे असाच आहे. हर हर महादेव. असाच असतं असाच असतं असा आहे. बघ तुमच्या घरातला माणूस आमच्या सोबत आहे.
माझ्या घरातलाच पोरगा माझ्या आहे.
हा मांडवली झाली आमची.
घरातल्यालाच पैसे द्यायला सांग.
हा घरा घरातल्याला
बुटा पण घेणार मी,
बुटा पण घेऊ आम्ही. ए चल कोलब्या ना.
आपल्याकडे बुटा.
जीव हा वळलं नसा, हात टाकला ना खाली. झोपत्या मोडला काय काय कुठे आहे ह्यानं वडलं खाल्लं.
दम नाही मग माझ्यावर टाकू नको, दम नसेल
तेच तर मजा आहे ना आता.
बघितलं रावा फिरला बघ.
तू
माझ्या दम नव्हता पण नाव कसं टाकता इकडे तिकडे. तुला पण बोलणार ना.
भाऊजी हाय करा, हाय करा. वहिनी लो हाय करा.
नाही
तिकडनं पण हाक मारायला पाहिजे ना.
एका हाताने बरोबर नाही.
मग
हो पाच सेकंड. पाय नाही पडला तर हो.
सारखा असेल इकडे.
असं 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 फिरवते ना.
एक लाईन मध्ये या.
एक लाईन मध्ये या.
ओके.
सरदारजी ऋषा बॉडीगार्ड, भासी the bodyguard.
थांबा थांबा थांबा.
स्माईल.
दिसत
आजी वाईट बस.
एक सेकंड, एक सेकंड, तसंच थांब, तसंच थांब. तो पाय आत नाही की नाही? इथे पाय आत नाही.
जोरात बोल जरा.
हे आपलं घर आणि हे तिळाचे लाडू, शंकरपाळी.
काहीतरी मिसिंग आहे.
चकली पण गेली, ते चॉकलेट पण गेले.
हो.
एक ॲक्शन कर प्रणाली.
रनो.
तिकडच्या बोटाने ॲक्शन कर.
तुम्ही दोघा.
रनोजी करंजी, चकली आणि मोदक थर्माकोलचात की?
हे भाई मोमोज आहेत ते.
अच्छा, मोमोज आहेत काय?
हैदराबादी मोमोज आहेत.
हैदराबादी.
हा, टेस्ट नाही सांगितले भाऊजी.
हे रनाली आदेश.
हे थांबा भाऊजी, ही करता तुम्ही काय बडबड करता हो?
पॅकिंग केलेलं आहे.
पॅकिंग केलेलं आहे, पण पैसा आधी द्यायचा.
मग नको.
भाऊ किती बोलायचा आहे? भाऊ वहिनी.
वहिनी, हो वहिनी.
हो वहिनी, भाऊ बोला.
कितना?
कितना में दोगे?
पाच हजार.
फक्त
ए तू सामान आणायला तिकीट काढायला लागलाय प्लेनचा.
हजार रुपये का डिस्काउंट दे भाई साहब, तेरे को डिस्काउंट दे दिया.
मीच घेतलं दादा.
दादरला
हैदराबाद वरनं आणले, तू काय बोल दादरला घेतलं नाही?
पण हे सगळं वहिनीने केलं ना.
लेने का बाबा?
पाच हजार नाही होणार.
इसका तीन हजार, इसका तीन हजार,
तीन हजार झाले
हजार रुपये डिस्काउंट.
असं पण चपलाचे बाकी आहेत अजून.
हो.
हो अभी नाही निकालने का.
चपला नको द्या आम्हाला.
हिशोब करतो.
नको नको आता
आता कुठे आता देतो.
आता
आता कॅमेरा द्यायला लागतात.
कॅमेरा चालू आहे इकडं.
तर नाही तर अमरला बोलवायला लागेल. कवर फोडायला लागेल आता बहुतेक.
या पटापट.
लवकर.
हो काय करा.
बघा त्यांच्या कोणच नाही, गांगर होती भाऊजी ना.
आम्ही सोडणार नाही.
तुला पाहिजे इथे?
नियतच आहे.
नाही ना, तू सोडून दे. असं तुझ्याच घरी येणार आहे तो.
नाही नाही,
फोडलं प्राइस कमी झाली ना.
होय, अजून शंभर रुपये कमी.
हा?
हे नाही, मी नाही.
मी बघितली.
हे ह्याची शपथ मी नाही खाल्ला.
माझी शपथ घेतो.
जगा होता. लवकर लवकर हे लाला, लवकर लवकर तिडी पोळा पण होतील.
पाच हजार पाच हजार
बोल बोल, चार हजार.
बोल लवकर.
नाही, तुमच्याकडची वराडी आहे, आम्ही जाऊ इकडे.
थांबा मामी, पैसे घेऊन आले, पैसे घेऊन आले, पेटी घेऊन आलं, पेटी घेऊन आलं.
पैसे घेऊन आले.
काय पाहिजे तुम्हाला?
बोली लागलाय.
पैसे रुखवतीचे.
कशाबद्दल?
पेटी आणलं ना मामाने.
घर जवळ आहे.
नाही त्या ते काम कर, ते दुसरं सुद्धा ते पण ते होतील ते हजार रुपये. चल जाऊ दे आता.
पाचशे बोली लावा नंतर सोडून.
पाचशे पाचशे मोजा सर्व किती आहेत ते मोजा.
हजार रुपयाचा डिस्काउंट कमी करा. चार
चार हजार, चार हजार एक,
तीन हजार.
लवकर.
अजून हजार कमी होतील.
ऐकन.
हे बघ.
नाही रे.
चल, किती मेहनतीने बनवले माहिती तुला? रेअरली तुला हँडमेड आहेत, कुठे भेटणार नाही तुला.
अरे,
आणि एकदम खासियत आहे.
प्रिंटिंग मध्ये मिस्टेक.
किती वेळा आणि तीनशे बोलतात एकदमच काय.
हो यजमानी आले, यजमानी.
इकडे इकडे इकडे.
हो यजमानी. या या.
बोल लवकर
लवकर लवकर. आम्ही बोललो डिस्काउंट
पाचशे एक पाचशे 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 एक पाचशे एक.
पाचशे रुपयात काय येत आहे?
काय येतं म्हणजे? आहे एवढा पा- किती रुपयाचा आहे?
पाचशे रुपयात व्यंजन पण वाजवले ना.
सगळं घरी बनवलंय मेहनतीनं आणि हे सगळं हे पण सगळं महागच भेटतं घरी.
तिथे एक काम कर.
होममेड आहे, होममेड आहे.
होममेड आहे, होममेड प्लस हँडमेड आहे.
मेहनत वहिनीची आहे.
ए लास्ट
काय पाहिजे? ये इकडं.
दोन हजार पाचशे एक.
बघ आता बघ, अडीच कमी झालं, अडीच कमी झालं, ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार.
आता कमी नाही होणार.
आता अडीच हजार डायरेक्ट कमी राहून.
तुम्ही आपल्या काय पाहिजे बोल लगेच.
कमी नाही होणार.
हा घेऊन जा चल. असं एक एक सगळ्यांना घेऊन ये, एक एक उचलून घेऊन जा. हा, बस.
किती किती किती?
दोनशे एक त्यांना घ्या.
हा, दोनशे एक बोला, अजून कमी आलं.
हा एक.
काजूचा ए
मग हो.
मेन पॉइंट आहे, दारू पिण्याला लय बांधलेली आहे.
हो बरोबर आहे.
काजूचा भाव अठराशे रुपये आहे.
मग
अरे अगोदर
नको इथे पण आपल्याला.
लवकर.
हो नाही पुढे भेटेल, पुढे भेटेल, पुढच्या दुकानात भेटेल.
बजेटच्या बाहेर कोण बसणार?
पुढच्या दुकानात भेटेल ना, दुकान एकच आहे.
हो लवकर लवकर
लवकर लवकर.
बोला लवकर.
प्रणाली, पाचशे एकावन्न.
दोन हजार.
हा दोन हजार पाचशे एकावन्न.
एक रुपया वाढवले ना नाही, आम्ही अडीच हजार.
नाही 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 जमायचाच नाही तर.
मेहनत नाही दिसली सगळ्यांच्या.
मग किती सकाळपासून होता माहिती आहे, रात्री मी टेबल लावला. सगळ्यांना पार्टी आहे, सगळ्यांना पार्टी आहे.
अख्ख्या वलीला पार्टी आहे.
काय पाहिजे?
नवरीकडच्या लोकांना सगळ्यांना
ये तू उचल, काय पाहिजे ते उचल.
एक तर बाय.
काय पाहिजे ते उचल तू.
हो, सगळे यजमानी
बोला लवकर.
उचल, घे तू.
इकडे आता मॉब जण आलेत, मॉब जण आलेत. बोला लवकर.
चला चला चला, अडीच हजार अडीच हजार राहुल अडीच हजार.
दीड हजार दीड हजार.
ए, नाही.
अडी पाच हजार डायरेक्ट अडीच हजार डिस्काउंट आहे फिफ्टी पर्सेंट.
म्हणजे इथे इथे अजून दहा मिनिटं थांब, म्हणजे पाचशेवर येतील बरोबर.
हवा असला तर कव्हर पण रेडी आहे तर.
हे मला पाचशे पाचशे
फायनल.
पाच हजार वरून अडीच वर आणलेले आहेत.
एक तर
पाच हजार.
पाच वर अडीच वर आला.
काय काय
सगळा सगळा काय काय हैदराबाद वरनं आणलेला आहे बुवा. हैदराबाद वर नाही, हैदराबाद वरनं गाडी तर तरी नको.
घरी बनवलेलं आहे.
हो घरी घरी बनवण्या.
कुरमुरा किती रुपयाचे आहेत?
हो तो किती पण असून द्या, आपण तो हैदराबाद वरनं आणलेला आहे.
ए, त्या.
ए, चोरताव काय?
जसा जाईल तसा तीन हजार होईल.
रेट कमी झाला, रेट कमी झाला.
हा? अरे रेट कमी झाला.
लवकर लवकर.
ए, इथे एकशे एक बोलला होता ना.
अरे एकशे एक एकशे एकावन्न बोलतात.
एकशे एकावन्न जाऊ द्या, चला. वाढवले आता, पन्नास वाढवले.
नाही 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 तेवढं नाही.
पण त्याच्यातले कमी झाले वस्तू.
एक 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 उचलून घेऊन गेलं.
मग थांब ना अजून जाणार.
परत हैदराबाद. हे सोनू सोनू परत हैदराबादला जायचंय सांग.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे जीव
पाचशे एक.
दोन हजार पाचशे
फक्त एक.
पाचशे एकावन्न.
गोळी वाढवता.
दीड हजार.
नाही नाही नाही,
याला लांब गया. एक तर केली की खाऊन खाऊन संपवलं ना पाचशे रुपयाची.
त्यांचा माणूस आहे.
काय पाहिजे? ते दे आम्हाला गोप्रो दे रे.
नाही तो नाही, कोणतरी दिसला हिला.
हे लवकर परत काळोख होत आहे.
लवकर रे इत्या. पाचशे काय, पाचशे मध्ये काय येत आहे? ए, थांब, नाही नाही नाही.
मोठी.
कोकिळेच्या मंजूळ स्वराने होते वसंत ऋतूची चाहूल, हितेंद्ररावांच्या साथीने टाकते राजाच्या घराण्यात पहिले पाऊल.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या. ए, त्या नाव घे. हा, तुला पण ए.
जोरात.
तू बोलत.
भारजा नदीच्या काठीत सलांची होडी, भारजा नदीच्या काठीत सलांची होडी, रणाली आणि हितेंद्राची लाखात एक जोडी.
चल बाबा, चला या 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 आता. पाटावर उभी राहा. थांब जरा दोन मिनिटं थांब. बाबा बाबा जरा थांबा थांबा. बाई, ह्या तुम्हाला थांबा. दोन्ही एकदम. बाई, उचल, उचल, उचल.
उचल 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 बाया, उचल.
हा, सावकाश.
आम्ही घडीवर दोन्ही पाय.
आता ह्या दोन्ही बाय, ह्याच्यावर दोन्ही टाक.
ह्याच्यावर दोन्ही.
बाई, जरा घे, जरा. आता तिच्या पावलावर टाकलं तरी चालेल. आता जागा धरले तरी चालेल.
पावला पुढे
दोन्ही होते एकदम.
सावकाश. ये मोरं, मोरं. मोरं, मोरं ये चालेल.
तर फायनली लग्न म्हणता म्हणता लग्नसुद्धा आटपलं आहे. जवळजवळ आता महिन्याभरापासून गावाला सर्व जी घाई गडबडी चालू होती लग्नाची, ते सर लग्न आपल्या रणोचं आटपलं आहे आणि जस्ट आपण आता वरात भरून आलो आहे आपल्या घरीमध्ये. आणि बघा लग्न झालं आणि पूर्ण एकदम गजबजलेली जी आमची माल्याची होली होती ते एकदम शांत झाले. आता ते कमी नेहमीच जाणवेल रणोची, पण खूप धमाल केली लग्नाला आणि खूप मजा आली. तुम्हालाही नक्कीच व्हिडिओ आवडला असेल आणि भेटू पण पुन्हा एकदा गावाकडे अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.